शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, अखेर बैल पोळा सणानिमित्त आता सर्व शेतकऱ्यांना नमोचाही सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात हे वितरित होणार आहे. फक्त याच बारा जिल्ह्यात हे पैसे वाटप होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ते बारा जिल्हे कोणते आहे व कोणत्या जिल्ह्यात हे अखेर बैल पोळा सणानिमित्त सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटला नमोचाही सातवा हप्ता जमा होणार आहे, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे व तसेच शेतकरी मित्रांनो जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करायचं आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, बघा शेतकऱ्यासाठी आता नमो शेतकरी योजनाच्या ही सातव्या हप्त्याची ही तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता ती तारीख कोणती आहे लक्षपूर्वक ऐका, कान देऊन ऐका शेतकरी मित्रांनो. आता बघा शुक्रवारी दिनांक बावीस ऑगस्ट रोजी बैलपोळा सण आहे आणि या बैलपोळाच्या सणानिमित्त सरकारच्या माध्यमातून आता नमो शेतकरी योजनाचा ही सात हप्त्याचे वितरित या बारा जिल्ह्यामध्ये होणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शुक्रवारी दिनांक बावीस ऑगस्ट म्हणजेच की बघा बावीस ऑगस्टला ही बैलपोळा सण आहे. त्या सणानिमित्त आता सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर नमोचा ही सातवा हप्ता ही शुक्रवारी बावीस ऑगस्ट येणार. बघा बावीस तारखेला आहे ऑगस्ट म्हणजेच की बैलपोळा सणानिमित्त सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर सातवा हप्ता जमा होणार आहे. फक्त बारा जिल्ह्यातच जमा होणार आहे. ते बारा जिल्हे कोणते आहे लक्षपूर्वक ऐकायचं, कान देऊन ऐकायचं शेतकरी मित्रांनो. आता बघा आता राज्यातील बघा राज्यातील ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनाचा वीसवा हप्ता त्या ठिकाणी घेतलेला आहे त्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे. बघा मोदीचे पैसे मिळाल्यानंतर आता नमोचे पैसे मिळत असतात असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं, परंतु त्या बघा परंतु यावेळी थोडं उलट झालेलं आहे. शेतकऱ्याला अजून पण बघा नमोचा हप्ताही मिळाला नाही. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, आता नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता हे बँकेच्या खात्यावरती मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्याने बघा त्यामुळे सरकारने तातडीने बैठक घेतली आणि नमो शेतकरी योजनाच्या सातव्या हप्त्याची आता मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा त्यामुळे आता नमो शेतकरी योजनाचा ही हप्ता आता मिळणारा मार्ग मार्ग मोकळा झालेला आहे. आता नमो शेतकरी योजनाचा हप्ताही मिळण्यास या ठिकाणी वरून मिळणार आहे. बघा सरकारने काय नियम घेतलेला आहे, सरकारने काय निर्णय घेतलेला आहे, सर्वात मोठं बघा सर्वात मोठं हे इम्पॉर्टंट असणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा शुक्रवारी दिनांक बावीस ऑगस्ट बघा बैलपोळा सणाच्या सणानिमित्त या बारा जिल्ह्यामध्ये ही वाटप करण्यात असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. आता बघा हे बघा सातवा हप्ता हे तीन टप्प्यामध्ये आता नमो शेतकरी योजनाचे हे पैसे वाटप होणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी आता समोर आलेली आहे. बघा परंतु ज्या शेतकऱ्याला पी एम किसान योजनाचा वीसवा हप्ता घेतलेला आहे, बघा सर्वात पहिले महत्त्वाचे पॉईंट शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला वीसवा हप्ता मिळाला आहे फक्त त्या शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनाचा हप्ताही मिळणार आहे. बघा असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्याला दोन ऑगस्ट रोजी मिळालेला पी एम किसानचा वीसवा हप्ता घेतलेला फक्त त्यालाच या व्हिडिओला लक्ष देऊन बघायचं आहे.
ज्या शेतकऱ्याला दोन ऑगस्टला पैसे पी एम किसानचे मिळाले त्या शेतकऱ्यांनी या व्हिडिओला कान देऊन ऐकायचं आहे. बघा, सरकारने तसेच सांगितले जे शेतकरी पी एम किसान योजनेसाठी पात्र असतील, बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजना जे काही शेतकरी पात्र असतील फक्त त्या शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचाही हप्ता मिळणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. बघा, भरपूर दिवसापासून शेतकरी नमोचे दोन हजार रुपये त्या ठिकाणी कधी येणार अशा प्रकारे सर्व शेतकऱ्याला वाट पाहतात होते. बघा, सर्व शेतकरी वाट पाहत होते, परंतु आज खरोखरच ती नवीन अपडेट नमो शेतकरी योजनाबद्दल या ठिकाणी आलेली आहे. आणि आत्ताची कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी मुख्यमंत्री बघा मुख्यमंत्री सर्वात पहिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा बघा केल्याचे बघा केल्याचे पाहायला मिळाले. आता मोदीचे पैसे पडल्यानंतर आता नमोचे पैसे कधी पडणार हा शेतकऱ्याचा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला होता. आता प्रत्येक शेतकरी प्रत्येक वेगवेगळ्या व्हिडिओ बघत होते, यूट्यूबवर बघत होते, काही जर बघा व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा काही एस एम एस येत होते आणि काही जण म्हण म्हणत होते की आज पैसे येतील, काही जण म्हणत होते की उद्या पैसे येतील, परंतु आता या ठिकाणी शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, खरोखर बातमी कोणीच देत नव्हतं, परंतु यावर आता मुख्यमंत्री साहेबांनी आता बघा अनेक बघा पत्रकारांनी असे मुख्यमंत्र्याला पाच प्रश्न विचारले आले. बघा, पाच प्रश्न पत्रकाराने प्रश्न मुख्यमंत्री साहेबांना विचारले आणि बघा त्यामध्ये पाच प्रश्न असे होते ते म्हणजे पहिला प्रश्न असा विचारण्यात आला, बघा आता नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खात्यात नेमकी तुम्ही कधी सोडणार आहात? बघा शेतकरी मित्रांनो, अशा मुख्यमंत्र्याला हे पत्रकार परिषद हे प्रश्न विचारण्यात आलेला होता. आता बघा त्याने उत्तर देण्यात आलेले आहे. बघा ते म्हणजे बघा शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी बैलपोळा सणानिमित्त या बघा या तेरा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनाचा ही दोन हजार रुपये खात्यात हे दिले जाणार आहेत. परंतु कालपासून नवीन बातमी समोर येत आहे. बघा ती म्हणजे नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये मिळणार की नमो शेतकरी योजनाचे बघा दोन हजार मिळणार की तीन हजार रुपये मिळणार, याबद्दल आता सरकारने चर्चा सुरू आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा आता बघा तुम्हाला आठवत आठवत असेल की बघा बघा आता नमो शेतकरीचा हप्ता ही वाढ अशा प्रकारच्या बातम्या दोन तीन महिन्याच्या पाठीमागे या ठिकाणी आता पसरल्या होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन तीन महिन्याच्या मागे बघा पाठीमागे देखील असा आश्वासन त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिलं होतं की नमो शेतकरी योजनाचा हप्ता आता वाढवणार. त्यामुळे कालपासून नवीन बातमी आता आपल्याला पसरली सुरुवात झालेली आहे. बघा पसरलेली आहे. आणि आता शेतकरी मित्रांनो बघा आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता दोन हजार रुपयाचा नुसताच तीन हजार रुपये येणार आहे. मग या बातमीचं उत्तर सरकारच्या माध्यमातून काय आलेले आहे हे सुद्धा तुम्ही आता या ठिकाणी बघणारच आहोत. कारण आता बघा नमो शेतकरी योजनाचा हप्ता या ठिकाणी दोन हजार रुपये आहे का आणि तीन हजार रुपये आहे का हे सुद्धा आता बघणार बघणार आहोत. हे महत्त्वाचं आहे कारण की शेतकरी मित्रांनो बघा मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले होते की शेतकऱ्याला आपण नमोचा हे दोन हजार रुपये आता तीन हजार रुपये हे वाढवून देणार आहोत. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी नमो शेतकरी योजनाचा ही हप्ता वाढणार असं त्या ठिकाणी बोलले होते.
त्यामुळे आता शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी आहे. आता बघा, तुम्हाला आता दोन हजार रुपये ऐवजी तीन हजार रुपयाचा नमो शेतकरी योजनाचा हप्ता या ठिकाणी येणार आहे. सर्वात महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आता समोर आलेले आहे. आता बघा, नमो शेतकरी योजनाचे शेतकरी मित्र बघा, नमो शेतकरी योजनाचे आता हप्ता सोडण्यासाठी आता जे काही तारीख ठरलेली आहे बघा बघा मुहूर्त लागलेला आहे. आता शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी नमोचा सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे. परंतु आता सर्व शेतकऱ्याला नमो शेतकरीचे पैसे येणार नसल्याच्या देखील सर्वात महत्त्वाचा सांगण्यात आलेले आहे. बघा, त्यांचे कारण सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता समोर आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सगळ्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही. आता काही शेतकऱ्याला पैसे मिळणार, ते शेतकरी कोणते आहे, काही शेतकरी बघा कोणते जिल्हे पात्र असणार आहे, सर्व माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, आपल्याला राज्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे, बघा राज्यामध्ये आपल्याला तुम्हाला माहीत आहे की टोटल छत्तीस जिल्हे तो टोटल छत्तीस जिल्हे आपल्याला राज्यामध्ये आहेत. बघा, आणि आपल्या राज्यामध्ये नमो शेतकरी योजनाच्या शेतकऱ्यासाठी गरीब बघा गोरगरिबी गरजू शेतकऱ्यासाठी आता बघा काढली आहे आणि आपल्या राज्यासाठी पूर्णपणे नियमित वेगवेगळे आहेत. बघा, नियम वेगवेगळे आहेत. तुम्ही जे पी एम किसान योजनाचा आता लाभ घेतला, वीसवा हप्त्याचा लाभ घेतला तर तो केंद्र सरकारचा होता आणि केंद्र सरकारच्या बघा माध्यमातून आपल्या संपूर्ण भारतामध्ये शेतकऱ्याला हे पी एमचे पैसे गेले. आता शेतकरी मित्रांनो बघा, संपूर्ण भारतामध्ये पी एमचे पैसे गेले. आता अठ्ठावीस राज्यामध्ये पी एम किसान योजनाचे पैसे वीसव्या हप्त्याचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पोहोचलेले आहेत. आता केंद्र सरकारचे पी एम किसान योजनाला कोण बघा कोणतेही नियम नाही, परंतु राज्य सरकारचे नियम पूर्णपणे वेगळे आहेत. ही महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, जर बघा तुम्हाला वाटत असेल शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की पी एम किसानचे तुम्हाला दोन हजार रुपये आले म्हणून आता नमोचे पण हे पैसे तुमच्या बँक खात्यात हे बैलपोळा सणानिमित्त येतील, तसं अजिबात नाही. सर्वच शेतकऱ्याला नमो शेतकरीचा हप्ता मिळणार नाही. काही शेतकऱ्यासाठी नवीन नियम या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहेत. ते नियम कोणते आहेत ते तुम्हाला सांगण्याचे आहे, सांगण्याच आहो बघा सांगायचे आहे. आता बघा, परंतु आता बातमी पसरलेली होत्या की आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल. शेतकरी मित्रांनो बघा, अशा बातम्या या ठिकाणी पसरत होत्या, परंतु शेतकऱ्याला बघा शेतकऱ्याला ठामपणे कोणी खरं सांगत नव्हतं. कारण की नमोचा बघा नमो शेतकरी योजनाचा नेमके कोणती तारीख नमोचे दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावर येतील बघा. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून नवीन अपडेट या ठिकाणी समोर आले की बावीस ऑगस्ट रोजी शुक्रवारी बैलपोळा सणानिमित्त बघा बो बैलपोळा सणानिमित्त आहे आणि या सणाच्या बघा या सणानिमित्त तुम्हाला सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनाचा आहे सातवा हप्ता या ठिकाणी लाभ मिळणार आहे. परंतु बघा तो दोन हजार रुपयाचा मिळणार आहे की तीन हजार रुपयाचे मिळणार आहे ते तुम्हाला आता पुढे समजणारच आहे. तसेच कोणते बारा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे ते सुद्धा लगेच तुम्हाला आता समजणार आहे. जवळपास सात हजार शेतकरी नमो शेतकरी योजनातून कायमचे बाहेर काढण्यात जाणार असल्याची सर्वात मोठी बातमी आपल्याला समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, सात हजार शेतकरी हे आता शेतकरी या योजनातून बाहेर पडण्यात येणार आहे. जे चुकीच्या मार्गाचे बघा चुकीच्या मार्गाने मागील एक वर्षापासून नमो शेतकरीचा लाभ आता घेऊ लागलेले होते, अशा सात हजार शेतकऱ्यांना या योजनाच्या माध्यमातून बाहेर काढल्या गेलेले आहे. त्यामुळे तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता पाहिजे असेल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला तातडीचे काम सुद्धा आता पूर्ण करायचे सांगितलेले आहे. त्यामुळे हे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा, लगेच तुम्ही हे दोन कामे करून ठेवायचे आहे. आता फक्त बारा जिल्ह्यामध्येच नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता येणार आहेत. मग तुम्हाला वाटत असेल की स बघा सरसकट सर्वच जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार नाहीत, हे सुद्धा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. ते सांगितले की तीन टप्प्यामध्ये पैशाचा वाटप होणार. बघा तीन टप्प्यात हे शेतकरी मित्रांनो पैशाचा वाटप होणार आहे. ते का बरं तीन टप्प्यामध्ये होणार आहे की सुद्धा तुम्ही समजून घ्या. बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणत आहे की तीन टप्प्यामध्ये का असे पैसे वाटप होणार आहे, लक्षपूर्वक आहे का बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून आता वाटले जाणार आहेत. म्हणजेच की बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्याला नमोचे पैसे हे वाटप होणार आहेत. आणि या डीबीटीचा एक नियम असतो की एका दिवशी पस्तीस लाख शेतकऱ्याच्या खात्यात बघा लाभार्थ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे जात असतात. आता बघा त्यामुळे आता सर्व शेतकऱ्याला एकत्र पैसे येणार नसल्याचे मोठी सर्वात मोठी दुःखदायक बातमी आहे. आता बघा त्यामुळे आता या ठिकाणी बघा आता बावीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी नमोचे पैसे येणार आहेत अशी मोठी अपडेट समोर आले आलेले आहे. त्या दिवशी बघा फक्त या आणि फक्त या बारा जिल्ह्यामध्येच पैशाचे वितरण होणार आहे. मग कोणते ते जिल्हे आहेत त्या बघा तुमच्या जिल्हा यामध्ये या ठिकाणी आहे का, तसेच बँकेचे काही एक प्रॉब्लेम झाला आहे, कारण सर्वच बँकेमध्ये पैसे येणार नाहीत आणि सर्वच शेतकऱ्याला बघा सर्व शेतकऱ्याला हे नमोचे पैसे येणार नाहीत असे सांगण्यात सुद्धा आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कारण म्हणजे बघा राज्य सरकारचे नियम वेगळे आहेत आणि केंद्र सरकारचे हे नियम म्हणजेच की वेगळे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचे बघा या ठिकाणी नियम वेगळे आहेत, त्यामुळेच कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यात ज्यामध्ये पैसे येणार आहेत आणि कोणकोणत्या शेतकऱ्याला यामध्ये पैसे मिळणार नाहीत, हे खरोखरचे अपडेट काय आले आहे सर्वात पहिले आपल्याला बघण्या बघायचंच आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, सरकारने काय केले बघा, खबरदारी म्हणून पैसे अडकू नये म्हणून बघा शेतकरी मित्रांनो बघा खबरदारीने म्हणून म्हणजे की पैसे अडकू नये म्हणून काही ठराविक बँकेचे आता नमो शेतकरीचे पैसे देण्यासाठी प्राधान्य दिले आहे. मग कोणत्या बँकेमध्ये हे पैसे त्या ठिकाणी लगेच जमा होणार आहेत, सगळ्यात मोठे अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहे. बघा आता नमोचे पैसे त्या ठिकाणी आता देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो आता मंजुरी देखील मिळाली आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता सर्वात पहिल्यांदा आपल्या पाहूया की कोणत्या बँकेत लिस्ट आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे सोड सोडण्यात येणार आहेत. बघा बघा शेतकरी मित्रांनो, मागेचे पैसे अनेक बँकेमध्ये अडकले होते, त्यामुळे काही ठराविक बँकेचे प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्यामध्ये पहिली बँक सांगण्यात आलेली आहे बघा, म्हणजेच की H D F C bank. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो एच डी एफ सी बँकमध्ये सर्वात पहिले पैसे हे जमा होणार आहे. तसेच बघा ही खाजगी बँक आहे, यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे खाते उघडलेले आहे. त्यामुळे तुमचे जर H D F C bank खात्यात हे खातं नमो शेतकरी योजनाचे असेल तर दिलेले असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी आता बैलपोळा सणानिमित्त देखील पैसे नमो शेतकरी योजनाचे पैसे सोडण्यासाठी ऑर्डर मिळाली आहे. त्यानंतर आता शेतकरी मित्रांनो आता बघा काही ठराविक अशा बँक आहे बघा, यामध्ये प्राधान्य देण्यात आलेले आहे. बघा त्यामध्ये आता अनेक बँकेमध्ये यामध्ये रिजेक्ट सुद्धा करण्यात आलेले आहे. त्याच कारण सुद्धा सरकारने सांगितले आहे, कारण अनेक बँकेच्या बघा I F C code सुद्धा या ठिकाणी नाही आहे. त्यामध्ये तुमचं बँक खात्यामध्ये आहे का, तुमचे बँक नमो शेतकरी योजनासाठी चालेल का? बघा तुम्ही या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो बघा पुढील बँक सांगण्यात आलेले आहे की कोटक महिंद्रा बँक. बघा शेतकऱ्यांच्या व्यस्त व्याज दरामध्ये हे बँक कर्ज देत देते, त्यामुळे त्यामुळे या बँकेला नमो शेतकरी योजनासाठी प्राधान्य या ठिकाणी देण्यात आलं आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आलेली आहे ती म्हणजे बघा बँक ऑफ बडोदा. बघा ही सेंट्रल गव्हर्नमेंट बँक आहे आणि सर्वात पहिल्यांदा नमो शेतकरी योज-, योजनाचे हे मागचे वेळीसुद्धा आता सातव्या हप्त्याचे देखील या ठिकाणी आता कोटका त्या ठिकाणी बघा कोटका बँक या ठिकाणी बघा कुठेही बँक आहे आणि त्या ठिकाणी बघा त्या ठिकाणी बँक ऑफ बडोदा या बँकेत प्राधान्य दिलेले आहे. आता सरकारच्या माध्यमातून बघा देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता बघा पुढील बँक आहे बँक ऑफ बडोदा. यामध्ये सुद्धा शेतकऱ्याला जर आधार कार्ड बँकेला लिंक केलेला असेल तर या बँकेमध्ये सुद्धा पैसे येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो तर या बँकेमध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनाचे पैसे दिले जाणार आहेत. त्यानंतर पुढची बँक तुम्हाला सांगण्यात आलेली आहे, परंतु आता बारा जिल्ह्यामध्ये कोणते येणार आहेत बघा कोणते जिल्हे आहेत त्या बारा जिल्ह्यात पैसे येणार आहे ते सुद्धा सांगण्यात आलेले आहे. कारण की बारा जिल्ह्यामध्ये काय येणार आहेत, कोणते बारा जिल्हे आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून सरकारने आता पैसे त्या ठिकाणी तुम्हाला पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे पस्तीस लाख शेतकऱ्याच्या खात्यावरील एकदाच एकत्रच पैसे येत असतात. त्यानंतर टप्प्याटप्प्याने दोन ते तीन दिवसामध्ये वितरित होत असतील, त्यामध्ये बघा असतात. त्यामुळे आता कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे आहेत बघा पैसे मिळणार आहेत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा आता ते बँके कोणते आहे, पुढील बँक सांगण्यात आलेले आहे की ते म्हणजे बघा सर्वात महत्त्वाची bank Union Bank, Canara Bank या बँकमध्ये बँक नवीन आहेत.
तुमची बँक यामध्ये आहे का सर्वात बघायचं आहे, असेल तर तुम्हाला या लाभ मिळणार आहे. बघा आता या बँकेत तुमचं खातं असेल, आधार कार्डला बँक खातं लिंक केलेलं असेल तर तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे पुढच्या तीन जे चार बँक आहे यामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांचे खातं उघडलेले, त्या बँकेचे नाव आहे Bank of India, Bank of Maharashtra, Post Office Bank, Bharatiya State Bank म्हणजेच की त्या ठिकाणी बघा एस बी आय आप बघा आपण त्या म्हणू शकतो. या बँकेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचे खातं त्यांनी या ठिकाणी उघडलेले आहे. बघा आता नमो शेतकरी योजनांचे पैसे या ठिकाणी सोडण्यात येणार आहेत. यामध्ये जिल्ह्याचे समावेश आहे. बारा जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे जमा होणार आहेत. परंतु यामध्ये शेतकऱ्यांचे जिल्हे जे ओळखले जातात आपल्या राज्यामध्ये त्यांचे पहिल्यांदाच लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्या म्हणजे आता आहे बघा यामध्ये बघा पहिला जिल्हा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे बघा तुमचा जिल्हा आहे का बघा, पहिला जिल्हा वाशिम, दुसरा जिल्हा आहे त्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे अकोला, बुलढाणा, बीड, लातूर, त्या ठिकाणी जालना, नांदेड, नंदुरबार, त्या ठिकाणी परभणी, उस्मानाबाद, त्या ठिकाणी गडचिरोली, अशा प्रकारे जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा नमोचे पैसे जमा होणार आहे. या जिल्ह्यात जर तुमचा जिल्हा असेल बघा आपण या तुम्हाला जिल्हे सांगितले आहे त्या जिल्ह्यापैकी जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला बैल पोळा सणानिमित्त हे बावीस ऑगस्ट रोजी तुम्हाला पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.